नमस्कार, मी Astro Smita Giri. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काही कट्स पाहिले पहा, बिल्डिंगला असणारे कट्स. आणि ते कट्स कुठे पाहिले तर कोपऱ्यांमध्ये पाहिले की जिथे दोन ॲक्सेस मिळतात घराचे तिथे जर असेल कट तर ते कट आपण पाहिले की ज्याच्यामध्ये ज्या उपदिशा आहेत की पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या मुख्य दिशा झाल्या, आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या उपदिशा झाल्या. आणि या चार उपदिशा वेगवेगळ्या तत्वांना विरचित झालेल्या आहेत. ईशान्येला जलतत्व आहे पहा, ते जलतत्वाकडे दिलेले आहे. आग्नेयाला अग्नितत्व आहे, नैऋत्येला पृथ्वी तत्व आहे आणि वायव्येला वायुतत्व आहे. ही चार तत्वांमध्ये बिघाड झाला की घरामध्ये बिघाड झाला असं आपण म्हणतो. म्हणजे त्या चार तत्वांमध्ये कट आले की ते कट होतात. मागच्या वेळेस तुम्हाला मी अशा तऱ्हेने पेपर दाखवला होता पहा. म्हणजे हा पेपर चौकोनी पेपर आहे, म्हणजे हा चौकोनी प्लॉट आहे असं आपण समजू. मग त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवले होते पहा कॉर्नरचे कट, कारण बऱ्याच लोकांच्या शंका आहे की कट आणि एक्सटेन्शन याच्यामध्ये काय फरक आहे ते आम्हाला कळलेलं नाही. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आता मी करते की हे या बाजूला हा कट झाला, त्याचप्रमाणे या कोपऱ्यामध्ये जेव्हा येईल तेव्हा तो कॉर्नर कट झाला. परत इकडच्या बाजूला जेव्हा येईल त्यावेळेस हा पण कॉर्नर कट होईल. हे पहा, म्हणजे हे जे झाले ते उपदिशांमधले कट झाले. आता पहा, आधी आपला कागद हा चौरसाकृती होता, त्याच्यामध्ये हे कोपरे कट झाले म्हणजे ते तत्व कट झाले, म्हणजे तो दोष आपल्या घरामध्ये आला. हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे पहा. आग्नेयला आता हा जर धरला की पूर्व दिशा, पश्चिम दिशा, दक्षिण दिशा आणि उत्तर दिशा असं जर आपण म्हणलो तर त्याप्रमाणे हे सगळे कॉर्नरचे कुठले कुठले येतील, कारण ही जर आपण पूर्व म्हणलो तर ही येईल आग्नेय, ही येईल नैऋत्य, ही येईल वायव्य आणि ही येईल ईशान्य. म्हणजे या चार भागांना जर कट आले तर ते तत्वांमध्ये कट होतात. आणि तत्वांमध्ये कट झाले म्हणजे आपण काय काय म्हणलो की जर अग्नितत्वामध्ये कट असेल तर आरोग्य राहणार नाही, घरातल्या स्त्रिया सतत आजारी पडतील.
आणि पुरुषही आजारी पडतील, कारण इथे अग्नीच नाहीये, म्हणजे आरोग्याच्या तक्रारी इथे जास्त प्रमाणात. इथे जर खोल खड्डा असेल तर तो आणखी मोठा दोष होईल, पण इथे जर कट असेल तर तो कट हा अग्नितत्वातला कट येईल, म्हणजे त्या घरातल्या लोकांची डोके अतिशय तापट असतील, त्याच्यामुळे कलह निर्माण होईल. त्याचप्रमाणे नैऋत्य दिशेमध्ये जर कट असेल तर त्याच्यामुळे पृथ्वीतत्व बिघडेल. पृथ्वीतत्व बिघडेल म्हणजे काय, संततीला त्रास होईल. जिथे काही स्थैर्य पाहिजे आपल्याला ते स्थैर्य असणार नाही जीवनामध्ये, ना आरोग्यामध्ये असणार आहे ना नोकरी व्यवसायात असणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी हे स्थैर्य बिघडलेलं आपल्याला दिसेल. आता वायव्येकडे जर कट असेल तर आपण काय म्हणू की वायव्येकडचा कट हा नातेवाईक, रिलेशनशिप आणि मित्रमैत्रिणी यांच्यामध्ये असणारा दुरावा आपल्याला सहन करावा लागेल. त्याचप्रमाणे ईशान्य जर कट असेल तर ती देवतेची जागा आहे पहा, म्हणजे इथे शिव भगवान विराजमान झालेले आहेत. मग देवतेचेच जर आपल्याला आशीर्वाद नसतील तर आपल्याला हे जलतत्व म्हणजे आयुष्यामध्ये, कारण आपल्यामध्ये पण 70% पाणी आहे पहा, आयुष्यामध्ये चढ उतार खूप होतील आणि शुभ आशीर्वाद आपल्याला मिळणार नाही. ईश्वराचे जे आपल्या कार्यपूर्तीसाठी हातभार असेल तो मिळणार नाही. म्हणून हे कॉर्नर कट तर नकोच नको. त्याचप्रमाणे आता पहा, काही घरांमध्ये हा चौकोनी प्लॉट जरूर असतो, पण हे जे कट केलेले आहेत मी या बाल्कन्या, हा कट झाला बरं का. अशी जेव्हा बिल्डिंग बांधली जाते त्यावेळेस हे सगळे मुख्य दिशांना आलेले कट आहेत. मुख्य दिशांमध्ये आलेले कट म्हणजे काय होईल, पूर्वेकडनं एनर्जी मिळणार नाही, उत्तरेकडनं ऑपॉर्च्युनिटीज येणार नाहीत, दक्षिणेकडे खूप कलह आणि त्रास सहन करावा लागेल, प्रत्येक गोष्टीसाठी झगडावं लागेल. आणि जर पश्चिमेकडे कट असेल तर प्रत्येक गोष्ट विलंबाने होईल, कारण इथे शनी महाराज विराजमान आहे आणि ती अस्ताची दिशा आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीतच आपल्याला जास्तीत जास्त त्रास आणि विलंब हा सहन करावा लागेल. म्हणजे आपल्याला एखादी इच्छा असते पहा, एखादी गोष्ट आपल्याला पटकन मिळावी, पण खूप वाट बघितल्यानंतर जेव्हा आपण त्याची इच्छा सोडून देतो तेव्हा जर आपल्याला ती गोष्ट मिळाली तर त्याच्यामध्ये आनंद वाटत नाही. म्हणजे हा विलंबाने मिळालेल्या गोष्टीमध्ये आपण आनंद मिळवू शकत नाही.
आता काही वेळा काय होतं की या मोठ्या मोठ्या बाल्कन्या बाहेर आलेल्या असतात पहा. हा प्लॉट आहे, ही बाल्कनी बाहेर आली, पूर्वेकडची बाल्कनी, पश्चिमेकडची बाल्कनी, दक्षिणेकडची बाल्कनी किंवा उत्तरेकडची बाल्कनी या जेव्हा बाहेर येतात त्यावेळेस ते एक्सटेन्शन असतं. मग ते एक्सटेन्शन हे पहा, अशा पद्धतीने जेव्हा या बाल्कन्या बाहेर येतात त्यावेळेस म्हणजे बाल्कनी धरतो आपण त्याला. ही पूर्वेकडची बाल्कनी झाली, म्हणजे बाकीच्या ठिकाणीपेक्षा हा भाग एक्सटेंडेड असतो. मग तोही त्रासदायक असतो. तो ज्या दिशेला असेल त्या दिशेचे दोष आपल्या त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांना भोगावेच लागतात. म्हणजे पूर्वेकडे असेल तर तो कट आपल्याला सरळ करून घ्यावा लागतो, नाहीतर येणाऱ्या जे ऊर्जा, एनर्जी आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा जो असतो तो कमी होतो. उत्तरेकडून आपल्याला वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज येतात. मग ते जर एक्सटेन्शन असेल, पूर्वेकडचं आणि उत्तरेकडचं एक्सटेन्शन एक वेळा चालतं, कारण तिथे पॉझिटिव्ह एनर्जी भरपूर प्रमाणात असते, ती आपण वाढवलेली केव्हाही चालते. किंवा उत्तरेकडचा प्लॉट आपल्या घराला लागून जागा असेल ती घेता येते, किंवा आपल्या घराच्या उत्तरेकडे असणारा फ्लॅट आपण घेऊ शकतो, किंवा पूर्वेकडे असणारा फ्लॅट आपल्या फ्लॅटला जोडून घेऊ शकतो. पण पश्चिमेकडचा आणि दक्षिणेकडचा जर प्लॉट किंवा फ्लॅट असेल तर तो आपण घेऊ शकत नाही, कारण दक्षिण आणि पश्चिम वाढते. दक्षिण आणि पश्चिम वाढले की त्या दिशेचे दोष आपल्याला भोगावेच लागतात. मग दक्षिणेकडचे दोष म्हणजे काय आहे की तिथे उष्णता जास्त आहे, त्यामुळे उष्णतेमुळे कामामध्ये गती राहत नाही, ज्या काही काम आपण करतो ते चौकटीत राहत नाही, त्याच्यासाठी राग, संताप आणि क्लेश होतात आणि ते क्लेश घरातल्या वातावरणाला बिघडवतात. मग सगळ्यांचीच डोकी तापलेली असतात. मग अशा वेळेस सगळेच जण एकमेकांचं ऐकून घेण्याच्या तयारीत नसतात बा. मग सतत कलह आणि क्लेश राहील. त्याचप्रमाणे पश्चिमेकडे जर एक्सटेन्शन असेल तर ते शनी महाराजांचं एक्सटेन्शन होईल, म्हणजे जो काही विलंब आपल्या आयुष्यामध्ये येणार आहे तो दीर्घकाळासाठी येईल. म्हणजे शनी महाराजांचं वय काय आहे? 33, 30 ते 35, म्हणजे 30 पेक्षा 35 नंतर आपल्याला चांगल्या ऑपॉर्च्युनिटी येऊ शकतील पहा. कारण का तर पश्चिमेकडे एक्सटेन्शन आहे, येणाऱ्या अडथळे हे तिथेच असणार आहेत. म्हणून ज्या वेळेस पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे एक्सटेन्शन असतं त्यावेळेस त्याच्यावर आपल्याला उपाय करणं गरजेचंच असतं. जेव्हा जेव्हा आपल्याला असे कट किंवा एक्सटेन्शन दिसतात त्यावेळेस त्याच्यावर उपाययोजना नक्की करता येते. पण ती उपाययोजना जर मी आत्ता सांगितली आणि सरसकट तुम्ही जर ती केली तर ती योग्य होणार नाही, कारण नेमकं ते एक्सटेन्शन कुठून कुठपर्यंत आहे हे पण पाहायला पाहिजे, म्हणजे त्याची डिग्री पाहायला पाहिजे. त्यामुळे कुठल्या देवता तिथे उपस्थित आहेत आणि कुठल्या देवता अनुपस्थितीत आहेत हे पाहता येतं आणि त्याप्रमाणे त्याच्यावर उपाययोजना करता येतात. ईशान्येकडे आणि नैऋत्येकडे तर कट असूच नाहीये, पण जर तो असला तर त्याच्यावर रेमेडीज करता येतात. पण त्या रेमेडीज केल्यानंतरही तो दोष पूर्णतः जात नाही, 10% दोष हा तिथे राहतो. पण पश्चिमेकडचा आणि पूर्वेकडचा हा जर एक्सटेन्शन किंवा कट आपण त्याच्यावर उपाययोजना केल्या तर त्याची उपाययोजनेमुळे आपल्याला पूर्ण फायदा मिळतो. तर ह्याच्या सगळ्यावर आपल्या ऋषीमुनींनी परिहार हा दिलेला आहे आणि तो परिहार त्या त्या दिशांप्रमाणे आपल्याला करता येतो. आता सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल कट आणि एक्सटेन्शन म्हणजे काय, कारण बऱ्याच लोकांनी मेसेज पाठवले, फोन केले की आम्हाला नक्की कट आणि एक्सटेन्शन याच्यामधला फरक कळलेला नाही. एक्सटेन्शन म्हणजे जो जास्तीचा भाग उघडा आहे आपल्या घराचा, म्हणजे बाल्कनीसारखा जो ओपन भाग असतो, कारण आजकाल तर बिल्डर सगळ्यांना ओपननेस असावा म्हणून कुठल्याही दिशेला हे एक्सटेन्शन देतात, म्हणजे या बाल्कन्या देतात आणि तो विपरीत अंतराळ होतो. मग हे एक्सटेन्शन नेमकं कुठे आहे, कशा पद्धतीचे आहे हे पाहून आपल्याला त्याच्यासाठी रेमेडीजची योजना करावी लागते. तर मला असं वाटतंय की आता तुम्हाला जे प्रॅक्टिकल कागदावर मी दाखवलं त्याच्यावरनं तुम्हाला कट आणि एक्सटेन्शनचा फरक हा कळलेला असेल, आणि जर अजूनही कळलेला नसेल तर तुम्ही जरूर फोन करा आणि त्याच्यावर नक्कीच आपण उपाययोजना तुम्हाला सांगूया. आणि आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवायची असेल तर शेअरही करा. आणि जर काही शंका आणखी असतील तर त्या जरूर मेसेज करून आम्हाला कळवा. तुमच्या मेसेजना नक्की उत्तरं दिली जातील आणि त्याची दखल घेतली जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी.